निवेदन देण्यासाठी आला होता आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी घाटीचे अधिष्ठाता श्री सुखरे साहेब यांना आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने आज विविध सामाजिक प्रश्नावर व घाटीत सुरू असलेला जो सावळा गोंधळ आहे आनागोंदी कारभार आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन आज सादर केलेलं आहे त्याबद्दल साहेबांशी आज आमची चर्चा झालेली आहे पंचवीस ऑगस्ट रोजी घाटीची प्रतिमा मलिन करणारा जो या ठिकाणी विषय घडला होता क्ष किरण विभागामध्ये एका मुलीचा विनयभंग त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याकडून झाला होता त्याविषयी आम्ही साहेबांशी चर्चा केली का त्या संदर्भामध्ये खालच्या कर्मचाऱ्यावर आपण कारवाई केलेली आहे परंतु त्या विभागाच्या ज्या प्रमुख होत्या त्या विभागाच्या प्रमुख होत्या डॉक्टर वर्षा रोटे मॅडम यांच्यावरही नियमानुसार कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी होती आज साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी गोरगरीब रुग्ण जे आहेत ते मराठवाड्याच्या कान्याकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून केवळ मोफत उपचार भेटतील या आशेनं या घाटी हॉस्पिटलमध्ये येत असतात परंतु येथील व्यवस्थेमुळं येथील काही कर्मचाऱ्यामुळं आता तुम्ही बघत असाल काही दिवसापूर्वी वृत्तपत्रातून काही बातम्या छापून आल्या त्यामध्ये सर्रासपणे असं सांगण्यात आले की सत्तर टक्के कर्मचारी हे बोगस आहेत हे डमी कर्मचारी काही कर्मचाऱ्यांनी या ने ठिकाणी नेमलेले आहेत त्या संदर्भातही आम्ही साहेबाशी सविस्तर चर्चा केली साहेबाने आम्हाला सांगितलेलं आहे का आम्ही काही कर्मचारी विशेष कमिटी यासाठी नेमून जे डमी कर्मचारी ठेवतात त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई करू यानंतर या ठिकाणी या, या घाटी परिसरामध्ये एक जीवनधारा मेडिकल आहे जे ज चढ्या दराने या ठिकाणी औषधी गोरगरिबांना विक्री करते जर घाटी प्रशासन म्हणत आहे की आम्ही सर्व सेवा सुविधा सर्व दवागोळ्या आम्ही इथे येणाऱ्या गोरगरिबांना मोफत देतो शासन म्हणत आहे की आम्ही या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक रुग्णाला मोफत औषधी पुरवतो तर मग या ठिकाणी या मेडिकलची गरज काय आहे प्रशासन सांगत आहे का आम्ही त्यांना खाली करण्यास सांगितलेला आहे तो मेडिकल धारक तेथून जात नाही मी आज तुमच्या समस्त मीडिया प्रतिनिधीच्या समोर सांगू इच्छितो की आम्ही काहीच थोड्या वेळापूर्वी त्या ठिकाणाहून एक सलाईंची बॉटल घेतली जीची क किंमत साडे सोळा रुपये मार्केटला आहे बाहेरच्या मेडिकलला आहे तीच सलाईंची बॉटल तो जीवनधारा मेडिकलवाला सत्तेचाळीस रुपयाला विकतो म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचार आहे त्याच्यानंतर इथं जे पार्किंग आता अलाउट केलेलं आहे या पार्किंगला आपण बघितलं असेल तर दर्शनी भागामध्ये त्याचे रेट लावलेले आहेत पाच रुपये टू व्हीलर दहा रुपये फोर व्हीलर येथे येणारा जो काही वर्ग आहे तो गोर कष्टकरी आहे येथे जो व्यक्ती येतो तो त्रासलेला असतो तो त्याच्या रुग्णांना भेटायला येतो त्याच्या नातेवाईकांना भेटायला भेटा आले नाते ना भेटायला भेटा आलेला असतो त्यामध्ये येथील जे पार्किंगवाले आहे ते सर्रासपणे जे पाच रुपयाची जी पार्किंग आहे टू व्हीलरची त्या जागी त्याच्याकडून दहा रुपये घेतात वीस रुपये घेतात फोर कोण तीस रुपये घेतात वीस रुपये घेतात अनागोंदी कारभार आहे या ठिकाणी आताच आम्ही तिथेही एक्स्टिंग ऑपरेशन केलं त्या ठिकाणी आमच्या एका कार्यकर्त्याची गाडी पाठवून बघितलं त्या ठिकाणी त्याला केवळ पावती देण्यात आली त्याच्यावर फक्त तारीख होती त्याच्यावर म्हणजे रकमेचा कुठलाही उल्लेख नाही आणि त्यानं फोनपेद्वारे त्याला दहा रुपये दिलेले आहे अशा प्रकारे हा अनागोंदी कारभार सर्वत्र भ्रष्टाचार या ठिकाणी पसरलेला आहे आम्ही माननीय डीन साहेबाच्या लक्षात या सगळ्या गोष्टी आणून दिल्या व या ठिकाणी जे रुग्ण येतात त्यांच्यासाठी स्ट्रेचर अव्हेलेबल नाहीये साहेबांशी आताच आमची चर्चा झाली साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही मांडलेल्या सर्व प्रश्नांवर साहेब लवकरात लवकर तोडगा काढतील नसता आम्ही येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये एक मोठं जनआंदोलन सर्वसामान्य नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही अशी पण चर्चा आहे घाटीमध्ये एक कारण सुखरे साहेब आल्यानंतर घाटीमध्ये सुधारणा झालेली अशी कर्मचाऱ्यांमध्ये पण आहे काय सांगणार सुधारणा झाल्या असतील आता आपण पार्किंगचा विषय बघितला साहेबांनी पार्किंगचं सा टेंडर केलं खरं म्हणजे पार्किंगला शिस्त लागायला हवी होती शिस्त लागलेली आहे काही प्रमाणात परंतु तिथे जर गोरगरीब नागरिकांची लूट होत असेल त्या ठिकाणी पाच रुपये दाखवून जर वीस रुपये नागरिकांकडून लुटले जात असेल त्यांना धमकावलं जात असेल आणि जर नागरिकाने एखाद्या वेळेस नो पार्किंगला गाडी लावली तर येथे येथील जो वाहतूक विभाग आहे तो ती गाडी उचलून घेऊन जातो छावणी पोलीस स्टेशनला म्हणजे रुग्णाला भेटायला येणारा जो कष्टकरी गोरगरीब नागरिक आहे तो पोलीस स्टेशनला जाणार की त्याची गाडी सोडवणार तुम्ही विचार करा मित्रांनो घाटीला येणारा हा कोणता वर्ग सर्वसामान्य माणूसच घाटीमध्ये उपचार घेण्यासाठी येत असतो कारण की त्याच्याकडे दवा गोळ्याला पैसे नसतात मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला जायला तेथे लाखो रुपये खर्च करण्यासाठी त्याची ऐपत नसते म्हणून शासनाने उभारलेल्या घाटी हॉस्पिटलला तो येत असतो आणि या ठिकाणी जर तो नो पार्किंगला गाडी लावत लपून छपून तर त्याच्या त्याचा अर्थ असा आहे की त्याच्या खिशामध्ये ते दहा पाच रुपये ही पार्किंगवाल्याला द्यायसाठी नसतात तर तेवढेही या या लोकांना या ठिकाणी सहन होत नाही ते त्याची गाडी वाहतूकवाले बोलून या ठिकाणाहून तो करतात धन्यवाद आपलं नाव मी दीपक निकाजे आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे